नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. आजपासून परतीचा पाऊस सुरू होणार. मराठवाडा आणि विदर्भाला अक्षरशः झोडपून काढणार. तर या जिल्ह्यांना हवामान विभागाचा अलर्ट आणि शेतकऱ्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला राज्यात चांगला पाऊस झाला होता. मात्र गेल्या दोन ते तीन आठवड्यापासून पावसाने दडी मारली आहे. आता पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार झालं आहे. आजपासून परतीचा पाऊस सुरू होणार असून राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्याला पाऊस झोडपून काढणार अशी माहिती भारतीय हवामान खात्याने दिली आहे. I am डीने दिलेल्या माहितीनुसार आज मंगळवारपासून पुढील काही दिवस राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच नाशिक, जळगाव, नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात तुफान पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मराठवाड्यात आज आणि उद्या पावसाचे प्रमाण मध्यम ते जोरदार राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, धाराशिव या जिल्ह्याला पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर लातूर, बीड आणि नांदेड या जिल्ह्यातही विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस कोसळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी तयारीत राहणे गरजेचे आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.